चिंचोली. आमच्या ऋषिकेश भैया जाधव गाडी चालवत आहेत निलंग्यावरून नेटूरच्या दिशेने. मित्रांनो, या लाईव्ह कथा. एक नंबरचा हायवा, एक नंबरचा हायवे मोदी सरकार. दमान घ्या ऋषिकेश भैया. निलंगा to लातूर या हायवे मार्गावरती आपण जात आहोत. मित्रांनो, अठ्याहत्तर जण आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत. पाहू शकता तुम्ही निलंगा टू लातूरचा रोड. एकशे बहात्तर लोक आपल्यासोबत जोडलेले आहेत. आज आपली फॅमिली पंचेचाळीस हजार क्रॉस झालेली आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, भावाला सपोर्ट करा. तुमच्या मराठा आरक्षणावर व्हिडिओ आपले कंटिन्यू असतात. वेळ मिळत नाही म्हणून आता गाडीवर बसून लाईव्ह चालू आहे.
आपल्या ऋषिकेश दादाची बुलेट गाडी आहे. बुलेट राजा ऋषिकेश जाधव आपल्या सोबत आहे. निलंगा मार्ग लातूरच्या दिशेने. लातूर आपलं लातूर, सर्वांचं लातूर आवडतं लातूर. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कोणत्या गावच्या जवळ आलेलो आहोत? मनोज जरांगे पाटलाचं बॅनर लागलेला आहे. चला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईव्ह गाडी आपण जात आहे. वेगच खतरनाक. पंचेचाळीस हजाराची फॅमिली आपली झालेली आहे. युट्यूब फॅमिली मराठ्याचं मनोज जरांगे पाटील ना चुकला कधी ना हरला कधी. पहिला दिलदार आपल्यासोबत लाईव्ह आहेत. अनिल शर्मा पेट्रोलच्या जवळ आलेला आहोत. पेट्रोल बोम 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 बोम. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पंचेचाळीस हजाराची फॅमिली झालेली आहे आपले. लवकरच पन्नास के कंप्लीट करून सेलिब्रेशन करायचं आपल्याला केक कापून. मराठा आरक्षणावर भरपूर व्हिडिओ बनवले आहेत. नेटवर्क मध्ये आलेलो आहोत, नेटवर्क मध्ये जात तीनशे सत्तेचाळीस जण लाईव्ह आहेत आपल्या सोबत. नेटवर्कचं हॉटेल जगदंबा पासून आपण जात आहोत. चला लवकर लवकर लवकर. आपल्या गावचे टावर आहेत का ती दोन? ती दोन पुढचे टावर राजा राजा हाय माफिया अभिमन्यू यादव हाय म्हणतोय. हाय भाऊ. नेटवर्क पासून जात आहेत आपण. नेटवर्क गावच्या कोणी आहे का आपला फ्रेंड नेटवर्क गावचा? निलंगा तालुका नेटवर्क गाव. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. दोनशे नव्वद जण लाईव्ह आहेत आपल्या सोबत. आपल्या गोरगरिबाचं चॅनल, आपल्या भरपूर विश्लेषण, मराठा आरक्षण एकमेव मिशन. आपलं चॅनल ऑलराऊंडर हे नावावर पाहू शकता तुम्ही. हायवा गाडी पीछे लो हमको उड़ाते क्या तुम? नेटवर्क सिटी आहे, सिटी सर्वांची सिटी, आवडती सिटी नेटवर्क सिटी. जादव गाड़ी चलाओ तुम, मोबाइल बाद में निकालो, गाड़ी पे ध्यान दो. गाडी आपण बसलेलो आहे.
ऋषिकेश भैया जाधव, तुम्हाला एकशे चौऱ्याहत्तर जण लाईव्ह बघत आहेत. सबस्क्राईब करा भावानो, सबस्क्राईब करा सगळे, सबस्क्राईब करा. तुमचे मेसेज बोलत राहा. कसली डेव्हलपमेंट होत आहे मित्रांनो. साडेतीनशे लोक आपल्यासोबत लाईव्ह आहेत. हे पेट्रोल पंप आहे निटूरचा, केलेला आहे. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. मी आकाश जाधव तुमच्या सोबत लाईव्ह जोडलेलो आहे ऑनलाईन गाडीवरती आहे आपण. ताजपूर ताजपूर गावापाशी आलेला आहोत. ताजपूर राजा.
चॅनलला सबस्क्राईब करा. सत्तर जण लाईव्ह आहेत आपल्या सोबत. भावांनो, आपण जातोय लवकरच मुंबईला दाखल होणार आहे मराठ्याचा मोर्चा. मनोज जरांगे पाटील देणार मुंबईला वेढा. नाद करू नका मर्द मराठ्याचा. एकटा लढतोय मनोज जरांगे पाटील. हा, विषय खोल आहे मनोज जरांगे पाटलाचा. पाहू शकता जगातला पहिला पूल जो वेगळ्या तंत्रज्ञानाने तयार झालेला, गडकरी साहेबांनी याचं उद्घाटन केलं होतं. तो पुलावरती आपण आलेलो आहोत. मस्त. मुंबईला चालला का हो भाऊ? मुंबईला चालला का हो भाऊ? म्हणजे मुंबईला तर जायचंच आहे ना भाऊ. मुंबईला जायचंय, वीस तारखेला निघायचंय. आता सरावली येथून मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा निघणार आहे. सहा दिवसामध्ये मुंबईला दाखल होणार. ताकद सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. बरं, गरीबाचे चॅनल मर्द मराठीच्या मनोज जरांगे पाटीलला सपोर्ट करणार चॅनल आपलं. मनोज जरांगे पाटलाचे जेवढे सगळे फॅन आहेत त्यांनी सगळ्यांनी चॅनल पाय घालून पाडणार. महाविकास आघाडी का उद्धव ठाकरेला येणार का? सहानुभूतीची लाट उसरणार का का वाढणार? नरेंद्र मोदीला फायदा होणार का का बीजेपीचं पार्ट बीजेपी होणार? या सगळ्या विश्लेषण करणारं एक चॅनल.
मराठ्यांचा लढा नाही पडणार उघडा. हे जे ऑलराऊंडरचे सोबत मराठ्यांचा लढा पाडणार चॅनल एच चॅनल स्प्रिंकलरचा साठी इकडे चॅनल मावळा जरांगे पाटीलना सपोर्ट करतो आपण. प्रकाश आंबेडकर आहेत बारा जागा, जागामध्ये होणार डिवाइड. बारा शिवसेना, बारा काँग्रेस, तर बारा राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी मागणी केलेली आहे. सगळ्यांनी साहेबांनी जागा आहे. रोडला कशा भेगा पडलेल्या आहेत पाहू शकता तुम्ही. हायवेची वाट लागलेली आहे.
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपलं चॅनल, सर्वांचं चॅनल पान चिंचोली येथे दाखल झालेला आहे. पान चिंचोली येथे झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, पान चिंचोलीच्या मोडवरती आलेला आहोत. पान चिंचोली गावात दाखल. चिंचोली, पान चिंचोली आपली पान चिंचोलीची नगरी. बोम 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 बोम. लावा ऋषिकेश भैया जाधव गाडी. हा, पोहोचलो जरा.
पण काही म्हणलं का नाही कमेंट वगैरे?
कमेंट आले की मुंबईला चालला का? <laughs> मुंबईला चालला का? हम्म हम्म.
एंड केलं ना?
काय करतो.
एंड कर.